आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R one five, Dark Side of Japan M T one five, Lord of the Street F Z S, Ride Free F Z X, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरोक्स वन फाय फाय सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
इचलकरंजी महानगरपालिकेस नगरोत्थान महाअभियानांतर्गत रस्ते विकास प्रकल्पासाठी एकावन्न पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. या प्रकल्पासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी कार्यान्वयन यंत्रणा म्हणून काम करणार आहे. महापालिकेने या कामाची एन ओ सी सार्वजनिक बांधकाम विभागास देण्यासाठी एका पक्षातर्फे नुकतेच महापालिकेत आंदोलन करण्यात आले. महापालिकेला तीस टक्के निधीचा हिस्सा तसेच अंदाजपत्रकापेक्षा जास्त होणारा खर्च नगरपालिकेने करण्याचा असताना कार्यान्वयन यंत्रणा म्हणून काम मात्र पी डब्ल्यू डी करणे आणि त्यासाठी एका पक्षाने आंदोलन करणे यामागील गुपित जनतेला समजणे आवश्यक असून सगळीच कामे जर हे एम जी पी व पी डब्ल्यू डी करणार असेल तर महापालिका बरखास्त केलेली बरी, अशी संतप्त प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनेने स्वायत्तता दिलेली आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी त्यांच्यावर घटनेने दिलेली आहे. ती जबाबदारी पार पडत असताना आवश्यक कामे महापालिकेने करावयाची आहेत. असे असताना गेल्या काही महिन्यामध्ये चुकीच्या प्रथा पाडल्या जात असून शासन निर्णय बनवले जात असताना त्यामध्ये जाणीवपूर्वक सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अशा शासकीय विभागांना कार्यान्वयन यंत्रणा म्हणून नेमण्यात येत आहे. महापालिकेकडे सर्व प्रकारची तांत्रिक यंत्रणा व काम पूर्ण करून घेण्याची व्यवस्था असताना देखील जाणीवपूर्वक हे काम अन्य संस्थांकडे देण्यामागे काय गुपित दडले आहे याबाबत नागरिकांच्या मनामध्ये शंका उत्पन्न होत आहे. एम जी पीने तर आमच्याकडे एकच अभियंता असून आमच्याकडे संपूर्ण काम न देता प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून काम करण्यास द्यावे असे स्पष्ट कळविले आहे. महापालिकाऐवजी इतर संस्थांकडे काम वर्ग करण्यासाठीच्या पाठीमागे कोणाचा स्वार्थ तर दडला नाही ना, अशा शंका येत असून जर महापालिकेच्या कर्तव्यातील कार्य देखील त्यांच्याऐवजी इतर संस्थांकडून केले जाणार असतील तर महापालिका बरखास्तच केलेली बरी, अशी संतप्त प्रतिक्रिया चोपडे यांनी दिली आहे.